एक मोठी बातमी आपल्यासमोर येते आहे. दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षेचे वेळापत्रक जाहीर, यंदा आठ दिवस आधीच परीक्षा. निवडणुकांच्या धामधुमीत राज्यातील दहावी आणि बारावी बोर्डाचे परी परीक्षेचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाकडून बोर्ड परीक्षांचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलं असून एकवीस फेब्रुवारी दहावीची परीक्षा होणार आहे. बारावी आणि दहावीच्या परीक्षेचं अंतिम वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे आणि त्यानुसार बारावीची लेखी परीक्षा अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च या कालावधीत, तर दहावीची लेखी परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च या कालावधीत घेतली जाणार असून दरवर्षीच्या तुलनेत यंदा सुमारे आठ ते दहा दिवस परीक्षा लवकर होत असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. राज्य मंडळाचे सचिव देविदास कुल्हाळ यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे अंतिम वेळापत्रकाबाबतची माहिती दिली आहे आणि महाराष्ट्र बोर्डाची परीक्षा दोन शिफ्टमध्ये घेण्यात येत असून पहिली शिफ्ट सकाळी अकरा ते दुपारी दोन आणि दुसरी शिफ्ट दुपारी तीन ते संध्याकाळी सहापर्यंत असणार आहे. दहावीची परीक्षा पहिल्या दिवशी मराठी भाषेच्या पेपरनं सुरू होईल आणि बारावीच्या परीक्षेचा पहिला पेपर इंग्रजीचा असेल. महाराष्ट्र बोर्डाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन विद्यार्थी वेळापत्रक डाउनलोड करू शकतात. तसेच दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षांचे प्रवेशपत्र जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये जारी करण्यात येणार असून महाराष्ट्र मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर हॉल तिकीट प्रसिद्ध केलं जाईल. त्यामुळे विद्यार्थ्यांना आता परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी अडीच ते तीन महिन्यांचा कालावधी लागणार आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.